नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या म्हणजे ganpati उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोकणातील सर्वात मोठा सण सुरू झालेला आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत गणपतीची तयारी, म्हणजे आमच्या गणपतीची डेकोरेशन तयारी आणि गणपतीचं आगमन. आणि मी आता आहे आमच्या गावी म्हणजे आरेश्वरवाडी, आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि तुम्ही आमच्या गावातला गणेशोत्सव बघणार आहात या एपिसोडमध्ये. आणि कशा प्रकारे आमचे ganpati आणतात, कशा प्रकारे गणपतीचे डेकोरेशन केलं आहे, अशी फुल धमाल मस्ती असणार आहे. आणि आमच्या गावचे काही ड्रोन शॉटसुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये एन्जॉय करणार आहात. आणि कशा प्रकारे गणेशोत्सव चालू झाला आहे ते बघणार आहोत. आणि कोकणातील सर्वात मोठा सण म्हणून ganpati उत्सव असतो, कारण या सणासारखा दुसरा सण नाही. आणि या सणाला खूप लोक लांबून लांबून आले आहेत, मुंबई, पुणे, देशाविदेशातनं लोक येतात आणि या ganpati उत्सवाचा आनंद घेतात. आणि कोकणात म्हणजे गावाकडच्या गणपतीचा आनंद वेगळाच असतो. तर तुम्हाला कोकणातील गणेशोत्सव कशा प्रकारे म्हणजे आमच्या गावचा ganpati उत्सव कशा प्रकारे आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि एन्जॉय करा फुल एपिसोड. आणि तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते सुद्धा मला नंतर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमच्या गावातले काही ड्रोन शॉट तुम्हाला बघायला भेटतील ते सुद्धा एन्जॉय करा. तर ही आहे आपली ganpati बाप्पाची जागा, म्हणजे गणपतीच्या टेबलाची जागा आणि आपली मंडपी. तर आता आपण डेकोरेशन बघूया कशा प्रकारे आपलं चालू होतं. तर आता या वर्षीचं डेकोरेशन बनणार आहे बाप्पाचं आवडतं फूल म्हणजे जास्वंदीचं फूल. आणि आपण पेपर आणले, टिंटेड पेपर आहे ते, हे फुलाच्या म्हणजे पानासाठी, हे पाकळ्यांसाठी. आणि आपण पातळवाले पेपर असतात ना, त्याला आपण नॉर्मली पेपर असतात पातळ, पताक्याचे पेपर म्हणतो, ते पण काही आले डेकोरेशनला, म्हणजे पिवळा आणि लाल. हे आपला बेस आहे आपला डेकोरेशनचा. तर आता आपण याच्या पाकळ्या बनवणार आणि याचं पान बनणार आणि याचं केसर असतं ना आतलं ते बनणार आहे या पातळ कपड्याचं, म्हणजे पातळ कागदाचं. तर आता आपण हे डेकोरेशन बघूया कशा प्रकारे होतं तो. तर आता आपण असे पेपर होते त्याचे जॉईन करून आपण अशा प्रकारे एक एक पाकळी बनवली आहे. ही एक पाकळी आपली तयार झाली, ही साधारण एक 4 फुटाची पाकळी आली. तसे आपण सेम आकाराच्या आता बाकीच्या 5 पाकळ्या बनवूया पेपर कट करून. तर आपल्या पाचही पाकळ्या तयार झालेल्या आहेत आणि मी आता फेविकॉलने चिकटवून थोडं सुकण्यासाठी ठेवलं आहे, म्हणजे आपण आता जोडते बघूया कशा जोडणार ते. तर आता आपण पाकळ्या बनवून झालेल्या आहेत आणि याला फेविकॉल लावलं त्याचं प्रॉपर सुकलं. आणि आता आपण हे माडाच्या झावळ्या, त्याचं हिर असतात ना हिर, ते आपण बॅक साईडने लावणार, म्हणजे मागून सेलो टेपने लावणार. ते सेलो टेप आहे आणि सेलो टेपने आपण चिकटवणार, जेणेकरून त्याला थोडा कडकपणा येईल. तर अशा प्रकारे आपण फ्रेमिंग केलेली आहे हिराची. एक पाकळी तयार झाली आपली.
तर आता आपण पाकळ्यांना मस्त शेडिंग करून घेतोय. बघा, त्या तिकडे शेडिंग केलेली आहे आणि इकडे शेडिंग चालू आहे. अशा प्रकारे आपण कलरने शेडिंग करून घेतोय आणि शेडिंग झालं की पाकळ्या सुंदर दिसतील. त्या पाकळ्या अजून रंगवायच्या आहेत, दोन रंगून झाले आपल्या. तर आता आपण पाकळ्या लावतो इकडे जागेवरती. तर सगळ्या पाकळ्या लावल्यानंतर तुम्हाला दाखवतो फुल कसं दिसेल. आणि त्यानंतर आपण म्हणजे अधिकचं काम जे फुलावरचं आहे ते करणार आहोत, तोरण सोडणार आहोत, बाकीच्या गोष्टी करणार आहोत. एक दोन, एक पाकळी, दोन पाकळी, तिसरी पाकळी, अजून दोन पाकळ्या इकडे येतील. 5 पाकळ्यांचं फुल जास्वंदीचं. तर आपला जास्वंदी फुलाचा आकार, बेसिक आकार झालेला आहे. आता आपण पुढचं डेकोरेशन करूया. ह्याच्यात पानं पण येणार आहेत. तर आता आपण हे ग्रीन पेपरने पान बनवणार असं जास्वंदीचं. आपण कटिंग करूया आणि पानं बनवूया. तर आता आपण पानं कटिंग करून घेतलेत आणि त्याला आता आपण शेडिंग करूया आणि फुलाच्या मागे लावूया. तर आपली आता पानं रंगून झालेली आहेत. आपण त्याला आउटलाईन दिली पानाला आणि आता आपण तिकडे जिथे ते गॅप आहे त्या गॅपमध्ये आपण पानं ॲड करू. फुलाचा बेसिक आकार झालेला आहे. आता आपण बाकीचं डेकोरेशन करूया. तर अशा प्रकारे आपलं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आता फक्त आतुरता आहे बाप्पाची.
आणि आवडतं. तो असं सांगता मोबाईलवर.
तर आता आपण निघणार आहोत बाप्पा आणायला आणि बाप्पा आल्यानंतर तुम्हाला फायनल डेकोरेशन कसं झालं ते सुद्धा दाखवतो. तर आता आपण चाललो आहे रवींद्र कोकम यांच्या शाळेमध्ये आणि आमच्या वाडीतील काही गणपती तिकडे आहेत, ते आणणार. नंतर आपण जाणार फाळके यांच्या शाळेमध्ये आमचा बाप्पा आणायला. तर आता आपण देवीच्या वाडीमध्ये जाऊया, रवींद्र कोकम यांच्या शाळेमध्ये.
तर आता आपण आलोय देवीच्या वाडीमध्ये. राजू कदम कोणाचा तुमचा?
ganpati बाप्पा नेतो बाबा. हा आमचा स्वतःचा ganpati आहे राजू कदम.
राजू कदम यांच्या घरी विराजमान होणारा बाप्पा वरचीवाडी.
राजू कदम यांच्या घरात. हा
चला ganpati बाप्पा. समीर कदम टेम्पो घेऊन आलेले आहेत. मोरया. हे राजू किती दिवस ganpati?
हा आपल्याकडे 25 ganpati आहेत.
किती दिवस गौरी ganpati? नाही, किती दिवस ganpati?
आपल्याकडे 11 दिवस.
11 दिवस ना?
हा
11 दिवस बाप्पा यांच्याकडे या वरचीवाडी,
हा वरचवाडी. अरे वर्षवाडी.
आरे वरचीवाडीमध्ये. आणि समीर कदम आलेले इकडे. आता आपण Konkan शाळेत जाऊया, काय काय बाप्पा असतील अजून बघूया. शेवटच्या क्षणाला डोळे रंगवताना रवी कोकम. गडबडा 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 घेते घेते. आणि इकडे आता निलेश पाटोळे यांनी स्वतः डायमंड लावलेले आहेत. तंटा मुक्ती अध्यक्ष आरे आणि विघ्नहर्ता, म्हणजे बरोबर आहे, विघ्नहर्ता समोर भेटले तंटा मुक्ती.
स्वतः डायमंड लावताना
तर अशा प्रकारे इकडे डायमंडचं काम चालू आहे. बघा शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याकडे काम चालू असतं. यो इकडे तुमचं ganpati हो
हा ते आंब्याचं
दीपक कदम, तुझं काय सत्यानंतर वरती आहे. हे बघा डोळा रंगावत आहेत.
पावशिलो
हे बघा इकडे पण भरपूर भरपूर ganpati आहेत. गणेश तुमचं काय तो गणेश कदम यांचा बाप्पा अंतर आहे तिकडे.
म्हणजे सोडून येत असतं.
गणेश कदम यांच्या घरी
आणि पहिलं कोणतं घालता
इकडे वरती सुद्धा काय काय ganpati आहेत. आपण रवी कोकम यांच्या शाळेत होतो.
एक काम कर,
पाठी पाठी महेश पाटील नमस्कार. पाटी आहे गणपतीच्या, पाटी पेढी तरी
एवढे माणूस
चल मागे. खाली खाली
व्हायचं त्याचा.
वर हाताक बघा
वर जाऊया का? फिरवतो कसं फिरतो?
कसं बाय असं फिर हात आहे ओढायचं नसतं. एवढं घाबरा नको रे. धरा धरा वर. पाठी धर.
म्हणजे असं काय करतो?
जा म्हणजे वर जा.
आकडे आकडे
आता काय करू नको, थांब थांब, धांदल करू नको, धांदल करू नको काय. ए थांब जरा, जरा थांब. मग उठ जरा.
हे विरू हात घाल.
दोघांनी हात घाल रे, खाली हात घाल रे. खाली खाली दगडी पुढे हकली नको येऊ.
आम्ही खाजू तू नको नसला.
थांब ठेवायच्या आधी ठेव.
उलटो घाला.
तिकडेच बघा.
मोरया.
त्या फिरता का जरा गुळक्या?
गोळक्या आता गोळक्या.
तकडे धर, तकडे.
ganpati बाप्पा मोरया.
ganpati बाप्पा.
मोरया. आणि मस्त निसर्ग झालेला आहे आणि बाप्पा आता आपल्या घरी चाललेत.
ह्या उघडाच ठेवा ताबरावले लावूची.
आणि हे बघा तीन मोरया बघा, ganpati बाप्पा मोरया. आणि मस्त टी शर्ट आहे गो, कसं आणला आज?
ऑनलाईन.
ऑनलाईन. हे बघा, हे बघा ऑनलाईनचा फायदा बघा, मोरया. आणि तीनच आणलास?
आणि पाहुणी आहेत.
ह्या बरं आपला आपसात आणलं नाही, टेन्शन नाही. मस्त मस्त. ganpati बाप्पा मोरया.
बॅनराक देत नाही काय नाही, उगी काढू नको फोटो. फोटो नाही दिला बॅनर. नाही म्हणून उगीच काढू नको.
अजून एक ganpati. आमच्या गावातले 4 ganpati चालले आता इकडून आणि 3 शिल्लक आहेत इकडचे शाळेत. मग आपण पायावडे जाणार.
ganpati बाप्पा.
मोरया. ganpati बाप्पा मोरया. चला ganpati बाप्पा मोरया. चला. आणि आता आपल्याबरोबर आहे संतोष कदम, आमच्या गावातले एक उभरते बुवा. आणि लवकरच हे डबल बारी क्षेत्रामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
नमस्कार, मी संतोष कदम बुवा.
ऑलरेडी डबल बारी किती आले तुझे आता?
आता 4-5 डबल बाऱ्या झाल्या.
झालं ना, आता सुरुवात झाली आहे.
हो, आता सुरुवात झाली आहे.
लवकरच तुम्हाला कुठे ना कुठे डबल बारीमध्ये दिसतील.
हो होय, आता आमचा आता 1.5 दिवस आहे.
चांगलं झालं. आणि ganpati किती दिवस? हां
आता आमचं बाप्पाचं आगमन होणार आहे.
होय, टेम्पोमधनं निघाला.
हे आमचं घर आहे.
हे त्यांचं घर आरेश्वर मंदिराजवळ आहे, आपलं आरेश्वर मंदिर, मंदिराच्या बाजूलाच.
हो.
आणि बाप्पा त्यांचा येतोय आणि आले आहे बाप्पा. आता एक एक बाप्पा उतरणार इकडे. आता आपण विश्वनाथ कदम यांच्या घरी आहोत. मोरया. हे बघा वरच्यावरचे ganpati येतात. ही आपली पारंपरिक पद्धत, डोक्यावर ganpati मोरया.
कशात आता एक
आणि इकडे आपले मित्रमंडळाचा बॅनर पण लावलेला आहे. सर्वांचं स्वागत आहे आरे गावामध्ये. ganpati बाप्पा मोरया.
ए, वर बघा, वर बघा. फिरको फिरको.
तिरको झाला तिरको फरको काढ ना, काढ ना.
ganpati Bappa Morya
आता परत, आता परत सगळे परत. पाणी पाणी घाल, पाणी घाल पटकन. कसा रे सांग की त्यांना कसं करू आता.
सांगायचा.
बोल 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 झालं.
नाही दूध टाकू दे बरं गावता काय आमका.
अगरबत्ती वर वा.
ओवा अगरबत्ती.
ganpati बाप्पा मक्या तू बुतू जा, मक्या बुतू जा.
मोरया.
ए बुतू हे काय? वर वर बघ, वर बघ. हय, हय. हे पाठी लाव. ए, हय, हय. पाठी लाव.
आता आपण चाललोय पायवाडीमध्ये आमचा बाप्पा आणायला. आणि पायवाडीत जाणारी सर्व मंडळी आता एकत्र झाले इकडे मंदिराकडे. आणि इकडून आता जाणार ढोल घेऊन. ढोलचं आयोजन करताना हे ढोल काय, ढोल काय वैभव कदम ढोल येतं. आणि आता आपण पायवाडीमध्ये पोचलोय फाळक्यांच्या शाळेमध्ये. आणि ह्या फाळक्यांच्या घरी विराजमान होणारा बाप्पा सुंदर. आतमध्ये आहेत ना हे गणपती सगळे आतमध्ये आहेत.
काय जरूर ताक खाली उतरून
आपला बाप्पा इकडे आहे. आता आरती होईल आणि आपण सगळे वाडीतले बाप्पा घेऊन आपण जाणार. बहुतेक सगळे गणपती गेले आहेत आपल्या घरी. आणि आता आपण फाळक्यांच्याकडे पोहोचलो आणि विनायक फाळके आपल्यावर आहेत. आणि किती यंदा 48 गणपती होते ना, आणि बहुतेक आता गेले, फक्त आता आमच्या वाडीचे आणि कुठचे राहिले
48 दिवस बहुतेक गेले. आमच्या वाडीतले, पायवाडीतले.
पायवाडी आणि आपले आरेश्वरवाडी, बाकी सर्व गणपती गेले. 48 गणपती होते. त्यांची सुंदरशी शाळा आहे आणि आरे गावातली सगळ्यात जुनी शाळा आहे. हे सर्व बाप्पा, आमचा बाप्पा इकडे आहे. सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो. सर्वांगुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मोरया. ठीक आहे. ganpati बाप्पा मोरया.
उंदीर मामा की ए, उंदीर गया.
जय. हळूहळू आरामात आरामात.
बाबा बाबा ना माहिती.
ganpati बाप्पा मोरया.
जाऊ काय परत?
ganpati बाप्पा मोरया.
तो घे ना.
ganpati बाप्पा. थोडीशी पावसाची सर आलेली आहे गणपतीच्या स्वागताला.
ganpati बाप्पा,
ganpati बाप्पा मोरया.
मोरया. बोला पटकन, पाणी येता पावसा.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
भेटताय कशाला आतमध्ये? आतमध्ये बरोबर बघा. हां,
10 मिनिटात.
दास रामाचा वाट पाहे सदन, संकटी पावावे निर्वाणी रक्त ना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सुख करता तू दुःख हरता, सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया.